नाद करते काय? यावंच लागतंय. हॉटेल भाग्यश्री, तालुका जिल्हा dharashiv. मित्रांनो, हे शब्द आपल्याला तुम्ही Instagramवरती रील्स वगैरे पाहताना तुमच्या कानावरती नेहमीच पडत असतील किंवा तुम्ही या रील्स सुद्धा पाहत असता. तर या हॉटेल भाग्यश्रीचे मालक जे सर्वेसर्वा आहेत त्या याचे भाग्यश्रीचे, तर त्या मालकावरती वारंवार त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात टॉप 10 हॉटेलमध्ये त्या भाग्यश्री हॉटेलचं नाव येतंय. जवळजवळ दिवसाचा 4 ते 5 लाखातून टर्नओव्हर आहे त्याचा. पहिल्यांदा त्याने थोड्याशा यात चालू केलं होतं. त्याच्यानंतर लोकांचा प्रतिसाद पाहता, खवय्यांची गर्दी पाहता त्याला ते वाढवावं लागलं आणि त्याने जवळजवळ एकरभर जागेच्या सुमारास त्या हॉटेलची निर्मिती केली. आणि आता ते हॉटेल खूप फॉर्ममध्ये चालले असतानाच काल त्या हॉटेलच्या मालकांवरती पुन्हा एकदा जीवघेणा हल्ला करण्यात आला. हॉटेलचे मालक हे जर आपण पाहिले असेल तर अंगाकाठीने एकदम असा किरकाळ गडी. सो त्याच्यामुळं त्यानं बॉडीगार्ड सुद्धा ठेवले होते. पण बॉडीगार्ड सुद्धा किती वेळ त्यांच्यासोबत राहणार किंवा कशा पद्धतीनं ते सगळं हँडल होणार हे सुद्धा, कारण ज्या पद्धतीनं कस्टमर येतंय त्या कस्टमरची जी सर्व्हिस द्यावी लागते किंवा कस्टमरची जी सलगी साधावी लागते त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांची दमछाक होताना दिसते. कारण खूप कस्टमर आहे, खूप गिराईक आहे त्याला, खूप लोक आहेत आणि हॉटेल व्यवसाय म्हटला की या सगळ्या गोष्टी आल्याच. पण या भाग्यश्रीच्या मालकाला मागच्या जवळजवळ दोन महिन्यापासून हा मालक ट्रेंडिंगला आहे किंवा याचं हॉटेल ट्रेंडिंगला आहे. मग याच्यावरती जीवघेणे हल्ले का होत आहेत? का लोकांना असं वाटतंय? का लोक त्याच्या वाईटावरती टपलीत? आणि हे सगळं करण्यापाठीमागं लोकांचा काय उद्देश आहे? आणि त्याला हाणामार मारहाण काल जी झाली ती का झाली? याच विषयावरती आपण बोलतोय. तर नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हॉटेल व्यावसायिकांना चांगले दिवस आले ते सोशल मीडियामुळे. जगातला सोशल मीडिया जो पण आहे तो इंस्टाग्राम असेल, रील्स असेल, यूट्यूब असेल, या माध्यमातून यांनी आपली क्रेज वाढवली. या माध्यमातून यांनी आपले आपले डायलॉग तयार केले आणि त्या डायलॉग थ्रू त्यांनी आपला व्यवसाय हा जगात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला. तसेच भारताच्याही कानाकोपऱ्यात तो पोहोचला गेला आणि लांबून लांबून त्यांना त्यांच्या ढवारा जेवण जे म्हणजे आपलं जागरण गोंधळाला जसं जेवण असतं, डायरेक्ट रस्सा आहे म्हणजे सुक्कं वगैरे असा विषय काही नसतो. तर अशा पद्धतीनं ते द्यायला लागले.
त्याच्यामध्ये अनेक कत्तली करायला लागले, अनेक बकरी कापायला लागले, अनेक बकऱ्यांना म्हणजे रोज नाही म्हटलं तरी त्याचे 20, 25, 30 बकरी त्या ठिकाणी तो कापत होता. आणि इतका सगळा बेस आणि इतका सगळा प्रॉफिट त्याला मिळत असतानाच त्याच्यावरती जीवघेणा हल्ला होतो. खरं तर सोशल मीडियाचा योग्य वापर करून आपल्या व्यवसायात पारंगत होणाऱ्या याच हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला नक्कीच कुठल्यातरी एका मोठ्या हॉटेलवाला ज्यांची गर्दी खेचून याने इकडे आणलेली आहे किंवा याच्या बोलण्यामुळं, याच्या या सगळ्या गोष्टींमुळं कुठेतरी त्या मालकाला किंवा जे कोणी त्यांच्या लाईनला हॉटेल्स असतील त्या हॉटेलची गर्दी सगळी जाऊन भाग्यश्रीवाल्यालाच येत असेल, तर कुठेतरी त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की उद्या आपल्याला हॉटेल्स बंद करावे लागेल याच्यामुळं. सो त्याच्यामुळं त्याला जीवे मारण्याचा किंवा अशा गोष्टी करण्याचा जो काही प्रयत्न केला जातो अत्यंत निष्फळ आहे आणि अत्यंत वाईट गोष्ट आहे. खरं तर आपली रेष मोठी करायची असते की कोणाची रेष पुसायची नसते. आपली रेष कशी मोठी होईल याचा प्रयत्न करायचा असतो. आणि ह्या हॉटेल व्यावसायिकांनी जे पण काही उभं केलं ते आपलं स्वतःचं साम्राज्य उभं केलं होतं त्यांनी. स्वतः झिजले, स्वतः त्यांनी त्यांचे डायलॉग्स तयार केले आणि ते काही कॉपी नाही कोणाची करत, कोणाचं काय करत नाही. जे पण आहे ते स्वतः स्वतःच करतात ते लोकं आणि त्याच्यातूनच ते पुढे आले. त्यानं फॉर्च्युनर गाडी घेतली, त्याच्यानंतर फॉर्च्युनर नंतर त्याची सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली की एक हॉटेलवाला फॉर्च्युनर गाडी कसा घेऊ शकतो, 50 लाखाची गाडी कुठून पैसे आले त्याच्याकडे, हे झालं ते झालं. आणि त्याच्यानंतर तो महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे सगळीकडे त्याची चर्चा झाली. पण कुठेतरी जाऊन त्यालाच या गोष्टीचा असा फटका बसेल असं वाटलं नव्हतं. कारण जितकी चर्चा जास्त तितका तोटा पण जास्त असतो. त्याला थ्रेट येतात, त्याला धमक्या येतात, त्याला बाकीच्या गोष्टी येतात आणि या सगळ्या गोष्टींमधून त्याला सावरून पुढे जायचं असतं. त्याला एकतर बॉडीगार्ड्सच्या सुरक्षेची गरज आहेच आहे, प्लस त्याला पोलीस डिपार्टमेंटनी त्याला सुरक्षा देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती जे पण काही गोष्टी झाल्या त्याचा FIR नोंद करून ज्यांनी ते घडवून आणल्यात त्यांना शासन शिक्षा झालीच पाहिजे. नाहीतर असं व्यावसायिकांवरती जर अशी इतकी वाईट वेळ आली तर मराठी माणूसच मराठी माणसाला मागं खेचण्याचा जो काही प्रयत्न करतोय तो अत्यंत वाईट आहे. ज्याला जे जमतंय त्याला तो करतोय, ज्याला जे जमत नाही तो मग असे काहीतरी चाळे करतो आणि अशा पद्धतीने यांना मागं टाकण्याचा प्रयत्न करतो. पण मला वाटतं की अशा ज्या पण काही भानगडी होतात त्याच्यानंतर तोच हॉटेलवाला आणखी उच्च स्तरावरती जात असतो. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय याच्या संबंधात मतं असतील तर कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.